बऱ्याचदा मला माझ्या OPDमध्ये पॅरेंट्स विचारतात की ऑटिझम आणि ADHDमध्ये फरक काय? ऑटिझम, ज्याला स्वमग्नता म्हटलं जातं, म्हणजे सोशल स्किल्स हे डेव्हलप व्हायला मुलांना चॅलेंजेस होतात. ऑटिझममधल्या मुलांना रिस्ट्रिक्टेड रिपिटेटिव्ह, म्हणजे एकाच गोष्टींमध्ये जास्त रुची असल्यामुळे तीच गोष्ट ती एकसरीने रिपीट रिपीट करत राहतात. ऑटिझमच्या मुलांमध्ये सेन्सरी इश्यूही असू शकतात. ऑटिझम आणि सेन्सरी इश्यू जेव्हा जास्त असतील त्यावेळेस बऱ्याचदा मुलं हायपर ॲक्टिव्ह असल्यासारखी वागतात आणि त्यामुळे पालकांना कन्फ्युजन होणं हे साहजिक आहे की माझ्या मुलाला ऑटिझम आहे का ADHD. ADHDच्या मुलांमध्ये हायपर ॲक्टिव्हिटी इतक्या प्रमाणात असते की ही मुलं एका ठिकाणी बसूच शकत नाहीत आणि ADHDमधल्या मुलांना अटेन्शनचा किंवा फोकसचा इश्यू हा जास्त असतो. बऱ्याचदा ऑटिझम आणि ADHD हे ओव्हरलॅपही होऊ शकतात. आपल्या मुलांमध्ये ह्यापैकी कुठल्या समस्या असतील तर पालकांनी नक्कीच बालविकास तज्ज्ञाकडे दाखवून आपल्या मुलाला नेमकी कुठली समस्या आहे हे डायग्नोसिस करून घेणं गरजेचं. डायग्नोसिस मिळाली तर योग्य ते मार्गदर्शन घेऊन आपण योग्य ती ट्रीटमेंट सुरू करू शकतो. Thank you.